Audio Jungle. Audio Jungle.
Wheel club of Narayangaon व R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel अर्थात मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपल्या या पवित्र भूमीमध्ये मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न होत आहे. याच्या उद्घाटन प्रसंगी या भागातील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आमच्या डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक आदरणीय जितेंद्र शेठ बिडवई, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी पंचायत समितीच्या माननीय डॉक्टर वर्षाताई गुंजाळ, त्याचबरोबर या शिबिराला ज्यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे ते आदरणीय संभाजी शेठ काळे, ग्रामपंचायत सदस्य साळवाडी, त्याचबरोबर त्यांच्या बरोबरीनंच या शिबिरासाठी सहकार्य लाभले त्या माननीय सौभाग्यवती सविताताई खैरे, अध्यक्षा inner wheel club of Narayangaon, त्याचबरोबर आमच्या डिसेंट फाउंडेशनचे संचालक आदरणीय शिवनेर भूषण आदिनाथ शेठ चव्हाण, त्याचबरोबर सेक्रेटरी एफ बी आतार सर, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ता सौभाग्यवती वैशालीताई काळे, आरोग्य निरीक्षक डॉक्टर संभाजी घोडे, या गावचे प्रथम नागरिक आदरणीय किशोर शेठ घोडे, त्याचबरोबर विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे चेअरमन आदरणीय प्रकाश शेठ गाडगे,
समोर पहा सगळ्यांनी, फोटो उद्या काढून नंतर कापा बरं का मॅडम. गणपती बाप्पा.
त्याचबरोबर सुनीलजी गहिने पत्रकार, त्याचबरोबर या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी आदरणीय डॉक्टर ढवळे सर, नितीन शेठ मते, बबन शेठ देवराम गडगे आणि उपस्थित सर्वच मान्यवर.
प्राथमिक आरोग्य केंद्र निमगाव सावा येथे उपस्थित डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र भाऊ बिडवई, सचिव, त्यांचं सर्व टीम, त्याचबरोबर आजच्या शिबिराला ज्यांचं विशेष सहकार्य लाभले आहे ते संभाजीदादा काळे, सर्व आमचे कर्मचारी आणि ज्यांच्यासाठी हे शिबिराचे आयोजन केले आहे ते सर्व लाभार्थी. आज इथे भाऊनी सांगितलं त्याप्रमाणे दोन प्रकारचे शिबिरं आयोजित केले आहे. त्यातलं एक म्हणजे नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. आपल्या तालुक्यामध्ये नारायणगाव, सावरगाव या सर्व भागामध्ये, आळे या भागामध्ये शंकरा हॉस्पिटल मार्फत खूप चांगल्या प्रमाणामध्ये डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून या शिबिरांचे आयोजन केले गेले आहे. मोतीबिंदू म्हणजे आता वृद्धांमध्ये जो पहिल्यांदा सत्तर ऐंशी वयामध्ये व्हायचा तो सगळ्या ह्या वातावरणातील बदलामुळे खूपच लवकर म्हणजे अगदी चाळीस पन्नास मध्ये सुद्धा हा आजार होत आहे. आजार म्हणण्यापेक्षा ही एक वयाशी निगडीत प्रक्रिया आहे. जसं जसं आपलं वय होत जातं तसं तसं अंधुक दुसरं दिसायला लागतं. आपली जी लेन्स आहे ती थोडी थोडी ओपेक किंवा धुसर होत जाते आणि एक छोटंसं ऑपरेशन आहे का जे आपण केल्यानंतर लगेचही घरी येऊ शकतो, त्याने आपली दृष्टी पूर्णपणे पूर्ववत होते. आपल्या वयानुसार आपण एकूणच शारीरिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आपण मुलांवरती, सुनांवरती अवलंबून असतो आणि त्यातही जर दृष्टी गेली तर मग ह्या ज्येष्ठांचं खूपच अवघड होऊन बसतं. तर ह्या सगळ्यांसाठी एक चांगलं आपल्याकडे सुविधा उपलब्ध होत आहे का पूर्णपणे मोफत म्हणजे मोफत. कालच वारुळवाडी येथे एक शिबिर झालं, तेथे अगदी ज्यांनी जे ऑपरेशन करून आलेले आहे त्यांनी स्वतःचा आपला अनुभव सांगितला का तिथे गेल्यानंतर कशी सुविधा भेटते, कशा पद्धतीने वागवलं जातं, तो खूप छान अनुभव सगळ्या लोकांना आलेला आहे. जितेंद्र भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे जवळपास तीन हजार लोकांनी याचा लाभ घेतला आहे. आपल्याला डायबिटीस आहे, बीपी आहे, तरी याचे ऑपरेशन अगदी छान होत आहेत. ह्या भागामध्ये पहिल्यांदा शिबिर होत आहे आणि माझी सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. आता ही सुरुवात झाल्यानंतर पुन्हाही आपण रेग्युलर प्रयत्न करूया का ठेवायचा आणि पुन्हा एकदा आपल्याच भागातील लोकांना याचा लाभ होईल असा प्रयत्न करूया. त्याचबरोबर दुसरं दुसरं जे शिबिर आहे आपल्याकडं ते म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर तपासणी शिबिर. मागच्या वर्षी बारा मार्चला महिला दिनाच्या निमित्ताने ह्याची सुरुवात झाली आठ मार्चला. तर हेही पूर्ण तालुक्यामध्ये आपण अशा शिबिरांचे आयोजन करत आहोत. आपल्याकडे महिलांमध्ये स्वतःच्या आरोग्याकडे तसंही आपण दुर्लक्ष करतो आणि त्यातही आपण ब्रेस्ट कॅन्सर किंवा कॅन्सर या नावालाच घाबरतो, परंतु दुर्दैवाने अशी परिस्थिती आहे का आपल्या भारतामध्ये महिलांमध्ये गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर असेल, ब्रेस्ट कॅन्सर असेल, याचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि कॅन्सर हा असा आजार आहे का ज्याचं योग्य वेळेत निदान झालं तर तो शंभर टक्के बरा होतो. तर या मशीनद्वारे एक आपण प्राथमिक पूर्व तपासणी आहे, अगदी कॅन्सर डिटेक्ट होतो असं नाही, परंतु कॅन्सरची काही पूर्वलक्षणं आहेत की नाही या मशीनद्वारे कळलं जातं. ह्याचाही आपल्याकडे पहिल्यांदा आयोजन होत आहे. याचा सगळ्या महिलांनी जास्तीत जास्त करून लाभ घ्यावा. आपल्या कोणी मैत्रिणी असेल, आपली सासू असेल, नणंद असेल, त्यांना या शिबिरासाठी पाठवावं, कारण ही संधी आपल्या दाराशी चालून येते. त्याचा जर आपण लाभ घेतला नाही तर मात्र आपण दुर्दैवी ठरतो, कारण कॅन्सर जर टप्पा तीन आणि चार मध्ये गेला तर त्याच्यावरती काही आज काही उपचार करता येत नाही. तर अशा पद्धतीने खूप छान ह्या दोन शिबिरांचं आयोजन आज decent foundation, Inner Wheel club आणि संभाजीदादा मित्रमंडळ यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे. या सर्वांचं मी पी एस सी निमगाव सावाच्या वतीने आभार मानते आणि इथे बोलून आमचा जो मान सन्मान केला त्याबद्दल आभार मानते. जास्तीत जास्त आम्ही या उपक्रमाला सहकार्य करू आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू अशी तुम्हाला ग्वाही देते.
हा डिव्हाइस आहे, हा मोबाईलला कनेक्ट असतो आणि हे पेशंट्स थ्रो न नावं वगैरे असतात, त्याच्या थ्रो स्क्वेअर वगैरे घेऊन हे करता येतं.
मग यामध्ये कुठली तपासणी केली जाते या मशीनने?
ब्रेस्टची लंपोज वगैरे हे डिटेक्ट होतात.
ओके.